डोंबिवलीतील आठ वर्षीय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला असून आरोपी सध्या मानपडा पोलिसांच्या ताब्यात आहे तर डोंबिवलीतील एक धक्कादायक घटना समोर आली आहे एका आठ वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली आहे या प्रकरणात पीडित मुलीच्या कुटुंबियांनी मानपाडा पोलीस ठाण्यात तक्रार केल्यानंतर आरोपी विरोधात गुन्हा दाखल करून आरोपीला पोलिसांनी बेड्या ठोकल्यात वैभव जितेंद्र सिंग असं अटक केलेल्या आरोपीचं नाव असून मिळालेल्या माहितीनुसार डोंबिवलीतील पीडित मुलगी आपल्या कुटुंबियांसह राहत होती आरोपी वैभव सिंग याची बहीण ट्युशन टीचर आहे परिसरातील मुलं त्याच्या घरी ट्युशन साठी येत होते पंधरा जानेवारीला रात्री आठ वाजता पीडित मुलगी आरोपीच्या घरी ट्युशन साठी गेली होती त्यावेळी घरात ट्युशन टीचर नव्हती तेव्हा आरोपी वैभव याने पीडित मुलीचा हात पकडून तिला बेडरूम मध्ये नेलं आणि जबरदस्ती तिच्यावर बलात्कार केला घटनेनंतर पीडित मुलगी आपल्या घरी गेली आणि घडलेल्या घटनेबद्दल तिने कुटुंबियांना सांगितलं पीडित मुलीचे कुटुंबियांनी गुन्हा दाखल केला त्यानंतर पोलिसांनी आरोपीला अटक करून तपास सुरू केलाय तसेच सोळा तारखेला या आरोपीला न्यायालयासमोर हजर देखील करण्यात आले मानपाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये एका आठ वर्षाच्या विद्यार्थिनीचा विद्यार्थिनीवर लैंगिक अत्याचाराचा एक प्रसंग समोर आलेला आहे आणि त्या घटनेवर आधारित त्यातील आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आरोपी आ, हा यातील विद्यार्थिनी आहेत दोन विद्यार्थिनी होत्या त्या ट्यूशन घेणाऱ्या मॅडमकडे क्लासला गेल्या असताना त्या ट्युशनच्या ज्या मॅडम होत्या त्या घरी नव्हत्या आणि त्यांचा जो भाऊ होता वैभव सिंग यांनी त्या ट्युशनच्या मॅडम घरी नाहीत त्याचा गैरफायदा घेऊन त्यातील एका मुलीला पीडित मुलीला तो बेडरूम मध्ये घेऊन गेला आणि त्या ठिकाणी त्यांनी त्याच्यावरती लैंगिक अत्याचार केलेला आहे आम्ही आरोपीला लगेच लागलीच ताब्यात घेऊन अटक केली आहे आरोपीचं नाव आहे वैभव जितेंद्र सिंग व एकोणीस वर्ष आहे आणि हे मुलीनं आपल्या घरी आल्यानंतर सांगितल्यानंतर तिच्या नातेवाईकांनी केलेल्या तक के तक्रारीनुसार आपण गुन्हा तत्काळ दाखल केलेला आहे आरोपीला आरोपीला आम्ही कोर्टात हजर करून त्याची पोलीस पकडी रिमांड आहोत इंधनाचा टँकर आणि ट्रेलर मध्ये अपघात झाला असून चालक गंभीर जखमी झालाय तर नगर मनमाड महामार्गावर येवला तालुक्यातील कासारखेडा शिवारात पेट्रोल टँकर आणि ट्रेलरची समोरासमोर धडक होऊन या अपघातात ट्रेलर चालक गंभीर जखमी झाला असून जखमीला उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले तर अपघातानंतर पेट्रोलचा टँकर पलटी झाल्याने टँकर मधून पेट्रोल गळती सुरू झाली होती त्यामुळे मोठी हानी होण्याची शक्यता असल्याने तालुका पोलिसांनी सुरक्षेच्या कारणास्तव महामार्ग काही काळ बंद ठेवला दरम्यान पानेवाडी मनमाड येथून हिंदुस्थान पेट्रोलियम पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेत पेट्रोल गळती बंद केली त्यानंतर महामार्गाचे वाहतक सुरळीत करण्यात आले